पनवेल नवी मुंबई रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा पनवेल शहरातील पटेल हॉस्पिटलमध्ये डॉक्टर कुणाल माखिजा यांनी रोजा रोबोटद्वारे पाचशे गुडघा प्रत्यारोपण शस्त्रक्रिया गेल्या दोन वर्षात पूर्ण केल्या पटेल हॉस्पिटल पनवेल हे रोजा रोबोटिकद्वारा गुडघ्याची पाचशे सर्जरी करणारा महाराष्ट्रमधला पहिला हॉस्पिटल झाला आहे सव्वा पाचशे ते साडेपाचशे लोकांनी आत्तापर्यंत याचा लाभ घेतला आहे रोबोट सर्जरी मध्ये लोकांचा फायदा असा होतो की स्नायू न कापता आणि लिगामेंट न वर्षाचे मी त्यांचं सर्जरी केलंय आता दोन आधी आणि ते चालतंय त्र्याण्णव वर्षाचं माणसाचं पण केलंय मी आणि पस्तीस वर्षाचं माणसाचं केलंय तर त्यात काही एज लिमिट नाहीये आपण एकशे चाळीस किलोचं पण माणसाचं केलंय एकशे वीसचं केलंय शंभर पेक्षा जास्त आम्ही अनेक सर्जरी केली आणि सगळे सर्जरी कामयाब झाले सक्सेसफुल झाले आणि सगळे लोक आता चालत आहेत व्यवस्थित सर हे रोबोटिक पद्धतीने आपण जे रिप्लेसमेंट करतोय त्याला साधारण खर्च किती अपेक्षित होतो सर्वसामान्यांना तो परवडू शकतो सर्वसामान्यांना परवडायला पाहिजे म्हणूनच आपण या हॉस्पिटलमध्ये पहिल्यांदा घेतलं होतं हाच प्रश्नाचं उत्तर मी दोन वर्षापासून देतोय की रोबोटिक असू द्या नसू द्या माझे पैसे वाढत नाही माझं असं नसतो अगर द्वारा करायचं आहे तर पैसे जास्त होणार रोबोटिक करा नाही हो ना। करा, करा जेव्हा मी ऑपरेशन करतात मी रोबोट वापरणारच कारण माझं स्वतःच रोबोट आहे आणि त्याचे काही एक्स्ट्रा चार्जेस होणार नाही जे नॉर्मल नी रिप्लेसमेंटचे चार्जेस असतात तेच रोबोटिक नी रिप्लेसमेंटचे चार्जेस होणार असतात ते चार्जेस डिपेंड करतात आपण कुठल्या मध्ये ऍडमिट होत आहे ते रूमचा निर्भरवर दीड पावणे दोन लाख पासून अडीच लाख पर्यंत सर आपण जे सर्जरी केल्या पेशंट कुठून कुठून आले होते आपण आता हे आपण सांगू शकतो ह्याच्या बद्दल जे सर्जरी केली नुसतं पनवेलचे पाचशे लोक आपण आपले लोक पेन वाशिम महाड मानगाव खला सोलापूर पंढरपूर सांगोल्ला जिल्हा विता जिल्हा सांगली मुंबई नवी मुंबईचे आखे वाशी ठाणे या पासून येते खूप लोक माझे तर दुबई आणि बांगलादेश वरून पण आले काही लोक बिहार लखनौ कोलकत्ता राजस्थान सगळीकडून आलेले लोक आहे आपण हे स्किल रोबोट सर्विसच स्किल बाहेर परदेशी जाऊन घेतलं आणि आज महाराष्ट्रामध्ये दे सेवा देताना काय अनुभव व्यक्त करावा आणि जनतेला कशा प्रकारचं आवाहन करतो हे रोबोटिक सर्जरीचा अनुभव प्रत्येकशी मी तर सिंगापूरमध्ये जाऊन शिकलो खरं सांगू तर हा मशीन सिंगापूर जाऊन शिकलो जे मी खूप दिवस राहिलो जर्मनीला आणि सिंगापूरला आणि त्याच्यानंतर मी महाराष्ट्राला मा, किंवा नवी पनवेलला मी सांगणार पनवेलला पहिल्यांदा चालू केलं याचा अनुभव हेच आहे की आपण जे सर्जरी तिकरे होते ती सर्जरी जे सिंगापूरला होते ऑस्ट्रेलियाला होते अमेरिकाला होते तीच सर्जरी आता पनवेलला पटेल हॉस्पिटलला होते मी सांगणार जस जे सामान ते वापरत आहे जे बॉक्स ते उघडतात जे प्र, प्रतिक्रिया ते करतात तेच आपण इकडे करतोय काही फरक नाहीये सामान असू द्या ऑपरेशनची टेक्निक असू द्या हे रोबोट असू द्या तर तुम्ही पहिले चालू पर, पर, केलं आता तरुणातील किती रोबोटिक रोजा रोबोटिक अख्ख Mumbai, मुंबई नवी okay. मुंबई आहे आणि ठाणे मध्ये फक्त दोन आहे रोबोटचे वेगळे वेगळे प्रकार आहे कंपनी आहे हा कंपनीचा रोबोट फक्त दोन जाग्यावर आहे एक माझा घर आहे आणि एक अजून एक नवी मुंबईमध्ये आहे त्याचा वत्रेत कुठेही नाहीये मुंबईमध्ये पण नाही ठाण्यामध्ये पण नाही इंडिया इंडियामध्ये असले अराउंड चाळीस रोबोट आहे फक्त आतापर्यंत टोटल किती असे ऑपरेशन आता रोबोटिक सर्जरी सांगायला गेलो तर पाचशे पेक्षा जास्त झाले आणि नॉन रोबोटिक सर्जरी मोजली आणि माझा अनुभव मोजलं तर अराउंड अधीस हजार सर्जरी झाली रोजा रोबोटिक रोजा रोबोटिक सवा पाचशे झाले काय रोजामध्ये असं आहे मध्ये वेगळं म्हणताय ते रोजामध्ये वेगळं म्हणतो तर त्याच असं आहे की जे रोजा रोबोट बनवलंय त्यांनी खूप मेहनत करून दहा वर्ष सायंटिस्टनी त्याच्यावर लावलंय त्याच्यावर प्रिसीजन आलाय आता आपण बघू शकतोय की हे जे रोबोट आहे त्याच्यावर असं ट्रॅकर लागतात की हे कॅमेरा पकडते आणि जेव्हा हे कॅमेरा पकडते तेव्हा एक्झॅक्टली समजतो की आपला गोरगा कुठे आहे आणि तो पॉईंट आहे आणि पॉइंट फाय डिग्री एवर परफेक्शननी एवर प्रिसीजननी मला सांगतो की आपण अर्धा डिग्री सुद्धा इकडे तिकडे होऊ शकत नाही अर्धा मिलीमीटर म्हणजे केस बारीक जसं पण चूक होऊ नाही आणि स्नायूला काय करताना एवढं परफेक्शन आणि एवढं एक्युरेसी आणायला खूप टेक्नॉलॉजी लागते खूप एआय मेहनत लागते आणि एवढं टेक्नॉलॉजी त्यांनी आणली आहे की आपण अर्धा मिलीमीटर आणि अर्धा डिग्री बरोबर अक्युरेसी आणतोय त्याचा फायदा असा होतो की सर्जरी करताना मला जे ऑपरेशन करायचं चिरा आहे ते कमी द्यावं लागतो कारण रोबोट स्वतः सांगतो मला कुठे आहे बरोबर तिकडे काम करा आणि रोबोट नंतर माझं काम केल्यावर चेक सुद्धा करतो की मी जे काम केलंय ते बरोबर केलंय की के नाही आणि जे आपण नवीन चांदा बसवतोय ते बरोबर बसलाय की नाही आणि नवीन रोबोट मीच सांगितलं कुठे बसवा मी बसवला आणि त्याने चेक केलं आणि तो पॉईंट एम आणि पॉईंट फाय डिग्री बरोबर अगर पफेक्शन वर येतोय केसासारखं बारीक परफेक्शन तर त्याचा फायदा तर पेशंटलाच होणार याचा फायदा तर माझ्यापेक्षा जास्त हॉस्पिटलपेक्षा जास्त पेशंटला होणार कारण त्याचा रिकव्हरी फास्ट होईल चिरा कमी असल्यामुळे ऑपरेशनचा टाइम कमी लागतो रक्त कमी जातो ऑपरेशन नंतर हॉस्पिटलमध्ये लगेच पहिल्या दिवशी माणूस चालतो दुसऱ्या दिवशी बाथरूमला जातो तिसऱ्या चौथ्या दिवशी जिना उतरतो ऑपरेशन नंतर इंजेक्शन कमी लागतात औषधाचे पैसे वाचवतात सगळ्याच फायदा पेशंटला जर पाहायला गेलं तर ग्रामीण भागामध्ये रोबोटिक सर्जरीची जनजागृती नाही पण शहरी भागात बहुत असे लोकल लह्याबाबतची कल्पना असते एकूणच ग्रामीण भागातील किंवा शहरी जनतेला कशा प्रकारचा आपण नाव आणतात मी सांगणार हा प्रश्नाचं सा उत्तर असं आहे की मला पण असं वाटायचं जेव्हा मी आधी सर्वात दोन हजार पंधरा मध्ये पनवेलला पहिली सर्जरी केली पहिली सर्जरीच माणसाची गेली मी तसंच सांगणार मला मी नाही सांगू शकत नाव हो, सगळ्यांसमोर पण मी मी एवढं सांगतो की मला वाटायचं आणि सगळे लोक मला म्हणायचे की ही सर्जरी इकडे पदवीमध्ये कोणी करून नाही घेणार तुमचा करून आणि कारण याच जे एक्सेप्टन्स म्हणतो आपण अंग्रेजीमध्ये आणि त्याचं जे बिलीफ आहे त्याच्यावर विश्वास आहे सहजीवर अजून लोकांचं झालं नाहीये पण मागच्या दहा वर्षाचा अनुभव मी एवढं सांगू शकतो पनवेलमध्ये की माझ्याकडे लोक मानगाव थला जिकडे रस्ता पण पोचत नाही फोर व्हीलर पण जात नाही नुसतं तुम्हाला तिकडे बसमध्ये जाऊन नाहीतर रिक्षा मध्ये जायचंय नाहीतर बाईक वर जायचंय एवढं ग्रामीण भागातून मंडलगड पासून थला गोरे पासून गोरेगाव पासून सगळी करून पेशंट आले आणि त्यांनी करून घेतलंय तर मी सांगणार ग्रामीण विभागामध्ये या सर्जरीचा उपयोग आहे आणि लोकांची प्रक्रिया पण सांगते इन्शुरन्स पॉलिसी धारकांना त्याचा लाभ घेता येतो का इन्शुरन्स पॉलिसी मध्ये लाभ घ्यायला येतो मी सांगणार मध्ये अगर पाचशे सर्जरी केली तर त्याच्यापेक्षा चारशे सर्जरी तर इन्शुरन्स मध्ये झाले आणि इन्शुरन्स पास करतो हा सर्जरी सग्रम शासकीय योजनेतून हे शस्त्रक्रिया शासकीय योजना मध्ये असं आहे की आपण अजून जे शासकीय योजना आले त्याचा प्रायव्हेट हॉस्पिटलला त्यांनी अजून परवानगी दिली नाहीये की तुम्ही वापरा पण एट द सेम टाइम सरकारी हॉस्पिटलमध्ये जे जे सायन याच्याकडे सगळं शासकीय योजना होऊ शकत आहे आणि त्याचा लाभ लोक घेत आहेत आमच्याकडे जास्तीत जास्त जे मुख्यमंत्री फंड आहे सीएम फंड म्हणतो याचा करून लाभ घेऊ शकतो पण प्रॉपर योजनाचा लाभ अजून प्रायव्हेट हॉस्पिटलला राज्य शासनाकडनं काय आपली प्रमुख मागणी आहे का की अशा उपक्रमांना अशा रोबोटिकला प्राधान्य देण्यासाठी सरकारने काही उपाययोजना करणं गरजेचं आहे सांगितलं की शासकीय योजना जे आहे जे आता आपण प्रायव्हेट हॉस्पिटलला पण अगर लागू झाले तर लोकांना जास्त फायदा होईल गरज लागली तर तुम्ही सांगितलं काय करू शकतो आपण पण त्यांच्या तर शब्दच नाही आर्थिक तेवढं करण्याची तर होऊ नाही आपण काय मी लोकांचा वय नाही थांबू शकत तुम्ही लोक स्वतःला वय तुम्हाला सांगणार मला काहीतरी करा माझे केस पांढरे नाही झाले पाहिजे मी माझे चेहऱ्यावर रिंकल नाही आले पाहिजे आणि मी आयुष्यावर पंचवीस तरुणांतर राहावं ते शक्य नाहीये पण आपण एक काम करू शकतो की मी जसं करतो मी रोज ऑपरेशन करतो गुरग्याचं मी स्वतःला एवढं सांगतोय की मी माझं वजन अगर मी कमी ठेवलं माझे मसल मी स्ट्रॉंग ठेवले खानपान बरोबर ठेवलं तर कमीत कमी जे माझी जीज लागण्याचा आहे जीज लागली सुद्धा वयाने पण माझे मसल आणि वजन असं असणार की मला ऑपरेशन करायची गरज बाकी लोकांपेक्षा उशीर होईल अगर लोकांना सत्तरचा वयात येणार तर माझा शायद ऐंशीचा वयात येणार लोकांचा ऐंशी तर माझा नव्वद असं तर ते करू शकतो आपण आजपासून दोन एक्झॅक्टली exactly दोन वर्ष आधी नऊ नोव्हेंबर लगभग दोन हजार तेवीस ला पहिला केलं होतं पनवेलचं रायगडचं तेव्हा ही पहिली मशीन होती पनवेल सी रायगडची जे आपण आणलेली पटेल हॉस्पिटल पनवेल इकडे तेव्हा पहिला सर्जरी झालं होतं नऊ नोव्हेंबरला आज दोन वर्ष झाले खूप लोकांना याचा अनुभव घेतलाय आज दोन वर्षांनी आज पाचशे सर्जरी संपले आणि हे जे पाचशे सर्जरी संपले रोबोटिक नी रिप्लेसमेंटचे हे दिस इज अ फर्स्ट टाइम महाराष्ट्रामध्ये पहिलं हॉस्पिटल आहे ज्यांनी हे पाचशे सर्जरी संपवले आणि पाचशे लोक प्रसन्न झाले आणि याचा चांगला अनुभव घेतलाय रोबोटिक नी रिप्लेसमेंट सर्जरी हे खूप कॉमन झाली आहे आता खूप लोकांना याच गरज लागते खूप लोकांना गुडघ्याचा त्रास असतो गुडघ्याला जीज लागते पण सगळ्या लोकांना हेच भीती असते की ऑपरेशन सक्सेसफुल होणार ऑपरेशन नंतर मी चालणार ऑपरेशन नंतर माझा पाय वाकणार की मी पथारीवर पत, बसून राहणार आणि मी काय करू नाही शकणार पण या सर्जरी नंतर जसं आपण करतो नी रिप्लेसमेंट रोबोटिक रोजा द्वारा याच्यानी पाय वाकतो सरळ होतो पेशंटचा पाय एक सगळं मुवमेंट करू शकतो जिनं चालू शकतो बाईक चालवू शकतो कार चालू शकतो सगळे स्वयंपाक मार्केटचे काम घरचे काम ट्रेनमध्ये प्रवास बसमध्ये प्रवास सगळं शक्य असतो या ऑपरेशनमध्ये जेव्हा पेशंट ऍडमिट होतो त्याचा ऑपरेशनच्या दिवशीच आपण पेशंटला चालवायचा प्रयत्न करतो आणि दुसरा किंवा तिसऱ्या दिवशी पेशंट घरी जातो हे सगळं चांगले उपयोगी पण रोबोटिक मध्ये